नमस्कार मित्रांनो, तालखेडा माजलगावच्या मैदानावरती आपण आलोय आणि आत्ताच एक नारायणगडला मैदान झालं होतं, तर त्या मैदानावरती हा हरण्या एक नंबर झाला होता, तर त्याची थोडी माहिती घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
दुराजी खडके.
आणि गाव?
गाव आमचं छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये चिते पिंपळगाव म्हणून गाव येतं.
हरण्याने नारायणगडच्या मैदानावरती एक नंबर केला होता.
एक नंबर केला. त्याच्यानंतर आम्ही 2-3 ठिकाणी कुठं पाचवा कुठं सहावा, म्हणजे असं गुलालात गाडी राहिली कंटिन्यू, कुठं दुसरा.
बर, तर हरण्या घरची खरेदी का घेतलेला बैल?
आम्ही गावातच एक बेपारी आहे साधा सिंपल, त्याच्याकडून घेतला होता आम्ही. आम्हाला घेऊन सरासरी समजा 2 महिने झाले. आम्ही एक साधे सिंपल किमतीमध्ये घेतला होता.
आणि हा उजवीने पळतो डावीने?
दोन्ही खांदी पळतो.
होय. नारायणगडला जोडीला कोण होतं त्याच्या?
नारायणगडला जोडीला अर्जुन म्हणून होता, आमच्या पाहुण्याचाच होता. तो आदात आहे.
आदत होता.
हा, अजून आदात येतो. मग आज ओपनचा खेळ होता, आम्ही हा बुलट लावला आज.
बुलट म्हणजे कोणाचा आहे? तुमचा घरचा आहे का?
आपल्या गावातलाच आहे.
गावातलाच आहे. तर इकडं तुमच्याकडे शर्यत कुठल्या प्रकारची चालते?
आमच्या इकडे शर्यत जास्त सेकंड होतात आणि आम्हाला हा नाच जास्त आवडतो.
अच्छा, सातारी छकडी हा नाद जास्त.
हा, हे सातारा छकडी जे राऊंडचा जे खेळ आहे ते आम्हाला जे आवड जास्त याची जोड टांग्याची याची.
बर, त्याच्यामुळे आता इकडे मैदान व्हायला लागले.
त्याच्यामुळे ह्या मैदानात आम्ही जास्त आलो. आमच्याकडे रोज मैदान चालू असतात सेकंडची.
सेकंडचे.
हे मैदान कमी होतात आमच्या.
हे कधीतरी
पण आता भरपूर व्हायला लागले तसे हळूहळू हळू 15 दिवसात 8 दिवसात मैदान व्हायला लागले.
म्हणजे व्हायला लागले. तर ते सेकंदपेक्षा हेच जास्त आवडते.
सेकंडपेक्षा हे जास्त आवडतं.
कशामुळे आवडते जास्त?
कारण याच्यामध्ये कसं आहे, पटकन निर्णय होऊन जातो. गटाला मार खाल्ला की फायनलला जातो तर ताबडतोब कळतं. सेकंडला कसं आहे, दिवसभर थांबावं लागतं, संध्याकाळी कळतं आपलं कितवा नंबर लागला.
अच्छा अच्छा.
आणि ज्याची त्याची आवड असते.
तर चालते दादा, चांगली माहिती दिली. तर हा नाद इकडं चालू व्हायसाठीच बरेच लोक प्रयत्न करतात. आम्ही पण 2 वेळा आलोय ह्या मैदानासाठी.
नाही, आमच्याकडे म्हणजे भरपूर खेळ व्हायला लागले आता. मागच्या वर्षी 8-10 मैदान झाले, या वर्षी म्हणजे सुरुवातीलाच 5-6 मैदान होऊन गेले आता.
बर.
आणि हळूहळू हळूहळू मैदान वाढायला लागले. म्हणजे ही सेकंडपेक्षा हे मैदान भरपूर लोकांना आवडायला लागले.
सेकंदमध्ये हरण्याचं कसं काय होतं रेकॉर्ड तुमचं?
सेकंडमध्ये चांगला नंबर लागतो त्याचा.
होय का?
पण आम्ही कमी खेळलो सेकंडला, 2-3 मैदानच केले आम्ही. आम्हाला हे जास्त आवडायला लागले. आणि इकडं आम्ही नंबर केल्यापासून आपल्याला वाटलं बाबा हे इकडं नाही इकडंच जास्त राहून.
आज किती वेळ गटात आहे हरण्या काय कसं?
आज काय पावती काढलेली आहे अजून.
अजून लॉट्स निघायचे.
हा.
चालतंय, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला आणि हरण्याला.
तर हा बुलेट आज हरण्याबरोबर पळणार आहे. हा.
बुलेटच पळणार.
हा.
पळणार आहे ना बुलेट.
बर, त्याचे किती मैदान झाले? दाती कसा आहे बुलेट?
दाती आता दुसरा हे 4-5 मैदान झाले.
दुसरा. आज ओपनला पळवणार आहे तुम्ही. 4-5 मैदान झालेत, किती गुलाल झाला का नाही?
पूर्ण गुलाल.
हा, पाचही मैदान गुलालात राहिला. सेकंदला का ओपन अशा मैदानात?
सेकंडला पण आणि तीन फेऱ्यात पण.
तीन फेऱ्यात पण पळतो. इकडं आणायचं आहे का पुणे सातारा भागात घेऊन येणार का?
येणार आहे ना, अजून टाइम.
टाइम आहे अजून. चला, आज पायरा चांगला आहे हरण्याचा.
चांगला आहे.
हा, चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
हा पक्ष आहे संभाजीनगरचा. पक्षाबरोबर कोण आहे?
मला नाही माहिती.
किती मैदान पळालाय पक्ष?
पक्ष का?
हा.
30 मैदान पळाला पा.
होय. किती गुलाल झालेत?
गुलाल जितके मैदान आले तितके सगळे गुलालच झाले बा.
काय नाव तुमचं?
रामचवळी, रामचवळी.
राम चवळी. आणि इकडं सातारा भागात आणला होता काय त्याला?
नाही, सातारा भागात नाही.
नाही आणला. इथं फक्त शर्यतीसाठी वापर, सेकंदला?
सेकंडला नाही, गाड्यामध्ये, जोड गाड्यामध्ये, टांग्यामध्ये.
बिनजोड?
बिनजोड.
किती बिनजोड झाले?
बिनजोड कमीत कमी 15 झाल्या बा.
15?
15 बिनजोड.
आणि तीन फेऱ्याच्या मैदानात?
तीन फेऱ्याच्या मैदान 10 एक.
10 एक मैदानात राहिला गुलाल?
हा, 10 लागला.
आता नारायणगडवर होतं का?
नाही, तवा नव्हता तो.
नव्हता.
बिमार होता.
आजारी होता.
आजारी होता.
आज कोणासोबत आहे?
आज इथलाच बैल आहे.
काय नाव?
सिकंदर.
सिकंदर.
हा.
चालतंय, शुभेच्छा दादा.
धन्यवाद.